नमस्कार मित्रांनो, मी कान्हे यादव पाटील, कुंडकर पिंपरी, जिल्हा हिंगोली. आज दिना दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज मी एका हळदीच्या प्लॉटवर आलेला आहे. हा शेतक हा प्लॉट शेतकऱ्याचा असून शेतकऱ्याचा पहिला आपण पत्ता विचारू. सांगा पत्ता सांगा.
पत्ता कुंडकर पिंपरी, न- गणेशराव गोविंदराव, राहणार कुंडकर पिंपरी, अ, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
अ, तो आपण मल्टीप्लायर वापरला. आपण मल्टीप्लायर वापरल्यापासून तुम्ही तुम्हाला काय फरक जाणवतो आपल्या पिकावर?
चांगली हिरवी टच पडली.
अ, किती वापरला आतापर्यंत आपण?
आतापर्यंत सव्वा किलो वापरला सर.
म्हणजे एक किलो अडीचशे ग्राम.
हो.
बरं, तुम्हाला रासायनिक खतामध्ये काही तुम्हाला बचत अ, झाली का तुमची?
हो, झाली ना. दोन दोन चार पोते टाकत होतं, दीडच पोतं टाकलं.
ओके.
हां.
बरं, गेल्या वर्षीच्या हळदीमध्ये आणि या वर्षीच्या हळदीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
आसमानचा फरक दाखवतोय. चांगली आहे. गेल्या वर्षी उजवी आताच आहे.
बरोबर. बघू शकता मित्रांनो, आपण आज अ, पानाची लांबी, रुंदी, जाडी आणि कशी कळा एक डा डार्क ग्रीन कलर कलरमध्ये आलेली आहे.
हां.
अ, जर ग- खरंच मित्रांनो, असा प्लॉट जबरदस्त बसलेला आहे. प्लॉट हा दीड महिन्याचा असून आज शेतकरी सांगतात की मला गेल्या वर्षापेक्षा यावर्षी मला रिझल्ट चांगला आलेला आहे. तुम्ही समाधान आहात का मल्टीप्लायर वापरल्यापासून?
हो, समाधान आहे, समाधान.
ओके, धन्यवाद मित्रांनो.
हो.
माझा नंबर त्र्याण्णव पंचवीस पंच्याऐंशी शहाऐंशी चौऱ्याण्णव. कोणाला जर उत्पन्नामध्ये वाढ करायची असेल मित्रांनो, तर सर्प संपर्क साधा त्र्याण्णव पंचवीस पंच्याऐंशी शहाऐंशी चौऱ्याण्णव. धन्यवाद.
वाह.